नमस्कार, Gaon Darpan24 news channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक संघटना 1701 अकोला जिल्ह्याच्या वतीने माननीय श्री संजयजी काटकर साहेब, अधीक्षक अभियंता, महापारेषण कंपनी अकोला यांच्या संघटनेच्या वतीने वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना 1701 अकोला जिल्हा यांच्या वतीने आज 19 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता संघटनेच्या वतीने माननीय श्री संजयजी काटकर साहेब, अधीक्षक अभियंता, महापारेषण कंपनी अकोला यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या कार्यालयात त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने शाल व पुष्पगुच्छ देऊन साजरा करण्यात आला. यावेळी संघटनेचे सरचिटणीस माननीय सय्यद जहराद्दीन साहेब यांनी फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. श्री HD वसुसाहेब, संजय कापसे साहेब, रमेश वाघजे साहेब, रवींद्र चौखडे साहेब, प्रमोद शुक्ला, अशोक सपकाळ, भूषण सुळे, व्यवस्थापक सुनील झेड गवई यांनी पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या व व्यवस्थापक सुनील झेड गवई यांनी त्यांची कर्मचारी यांच्याविषयी असलेली आपली व कोणत्याही कर्मचारी यांचे असलेले काम ताबडतोब करणे हे त्यांचे कौतुकास्पद कार्य आहे. आजपर्यंत त्यांनी कर्मचाऱ्यांचे प्रश्न प्रलंबित ठेवले नाहीत. त्यांचे आज त्यांच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या व त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी त्यांना राष्ट्रीय चर्मकार महासंघ अकोला जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या, असे व्यवस्थापक सुनील झेड गवई यांनी सांगितले. धन्यवाद. Gaon Darpan24 news channel, मुख्य संपादक विनोद रोजतकर.